नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करणे, त्याची रचना व कार्य आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत सतरा जून दोन हजार दहा रोजी परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रकाचा अभ्यास आज आपण करणार आहोत. केंद्र सरकारने सन दोन हजार दोनच्या शहाऐंशीव्या संविधान विशोधन अधिनियमान्वये अनुच्छेद एकवीस ए मध्ये प्राथमिक शिक्षणाच्या मूलभूत अधिकाराचा समावेश केला आहे. त्यानुसार सहा ते चौदा वयोगटातील सर्व बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणारा अधिनियम Right of Children to Free and Compulsory Education Act दोन हजार नऊ केंद्र शासनाने पारित करून तो भारत सरकारच्या सत्तावीस आठ दोन हजार नऊच्या राजपत्रात प्रसिद्ध केला आहे. तसेच भारत सरकारच्या दिनांक सोळा दोन दोन हजार दहाच्या राजपत्रात सदर अधिनियम एक एप्रिल दोन हजार दहापासून संपूर्ण भारतात जम्मू व काश्मीर वगळता लागू केला असल्याचे नमूद केले आहे. तर शिक्षक बंधू भगिनींनो, ही जी माहिती आहे ती खूप महत्त्वाची आहे. केंद्रप्रमुख परीक्षा असो, विस्ताराधिकारी परीक्षा असो, त्या अंतर्गत तुम्हाला या माहितीवर आधारित प्रश्न विचारले जातात. म्हणजेच आर टी ॲक्टची सुरुवात कधीपासून झाली, त्याचा विचार कधी झाला, कोणत्या अधिनियमामध्ये त्याचा समावेश करण्यात आला, अशा प्रकारचे प्रश्न या माहितीवर विचारण्यात येतील, तेही लक्षात ठेवा. ओके, पुढे पहा. समता, सामाजिक न्याय, लोकशाही आणि मानवी समाजामध्ये न्यायाची प्रस्थापना ही मूल्य सर्व मुलांच्या प्राथमिक शिक्षणाच्या माध्यमातून साधली जाऊ शकतात. या दृष्टीने हा अधिनियम अंमलात आणला आहे. त्यामुळे सहा ते चौदा वयोगटातील सर्व बालकांना मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण पुरविण्याची, त्यांना शाळांमध्ये प्रवेश देण्याची, उपस्थितीची आणि प्राथमिक शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी शासनाने स्वीकारली आहे. शिक्षणाच्या विकासात लोकसहभाग राहावा या दृष्टीने राज्यातील प्रत्येक प्राथमिक शाळेकरिता व्यवस्थापन परत्वे ग्रामशिक्षण समिती, वार्ड शिक्षण समिती अथवा खाजगी शाळांच्या बाबतीत शाळा समिती गठीत करण्यात येते. या समित्या शाळांच्या भौतिक, शैक्षणिक विकासाच्या बाबतीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. त्यासाठी संबंधित शाळा समित्यांना शासनाने काही आर्थिक अधिकार, कर्तव्य तसेच उत्तरदायित्व प्रदान केलेली आहेत. समित्यांचे कार्य बऱ्याच प्रमाणात शाळांच्या विकासासाठी उपयुक्त आहेत.
बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अनुसार विना अनुदानित शाळा वगळता उर्वरित सर्व शाळांसाठी शाळा व्यवस्थापन समिती तीस सप्टेंबर दोन हजार दहापूर्वी गठीत करणे अनिवार्य झाले आहे. उक्त अधिनियमान्वये सदर समितीकडे शाळेच्या कामकाजाचे संनियंत्रण सोपवण्यात आले असल्याने ग्रामशिक्षण समिती, वॉर्ड शिक्षण समिती व शालेय समितीच्या रचना कार्यामध्ये बदल करण्याच्या बाबतीत शासन विचाराधीन होती. त्याअंतर्गत जो शासन निर्णय निघाला तो असा आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील भाग चार कलम एकवीस अनुसार प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती स्कूल मॅनेजमेंट कमिटी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार दहापूर्वी स्थापन करणे अनिवार्य राहील. शाळा व्यवस्थापन समितीच्या रचनेच्या अटी व शर्ती पुढीलप्रमाणे असतील. पहा, रचना पहा. सदर समिती किमान बारा ते सोळा लोकांची राहील, म्हणजे सदस्य सचिव वगळून. यापैकी पं किमान पंच्याहत्तर टक्के सदस्य बालकांचे आईवडील, पालक यामधून असतील. पालक सदस्यांची निवड पालक सभेतून करण्यात येईल. उपेक्षित गटातील, दुर्बल घटकातील बालकांच्या मातापित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. साधारणपणे पालक सदस्यांची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकांच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळेल असे पाहावे. उर्वरित पंचवीस टक्के सदस्य पुढील व्यक्तीपैकी असतील. स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी एक, स्थानिक प्राधिकरण सदर सदस्याची निवड करेल. शाळेच्या शिक्षकामधून शिक्षकांनी निवडलेले एक शिक्षक, पालकांनी पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, बालविकास तज्ज्ञ एक. अनुक्रमांक दोनमधील बालकांचे आई वडील पालक सदस्यातून सदर समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड करील. शाळेचे मुख्याध्यापक प्रभारी समितीचे पदसिद्ध सदस्य म्हणून सचिव म्हणून काम करतील. या समितीत एकूण सदस्यापैकी पन्नास टक्के सदस्य महिला राहतील. शाळा व्यवस्थापन समितीची कार्य पहा. अधिनियमातील कलम बावीस अनुसार शाळा व्यवस्थापन समितीला पुढील कार्य पार पाडावी लागतात. शाळेच्या कामकाजाचे नियंत्रण करणे, आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी किमान तीन महिने अगोदर शालेय विकास आराखडा तयार करून त्याची शिफारस करणे, त्या शाळेत शासनाकडून, स्थानिक प्राधिकरणाकडून व अन्य कोणत्याही मार्गाने शाळेस प्राप्त होणाऱ्या निधीच्या विनियोगावर देखरेख ठेवणे, बालकांचे हक्क सर्वांना समजावून सांगणे व या संदर्भातील पालक, शाळा, स्थानिक प्राधिकरण, राज्यशासन यांच्या जबाबदाऱ्याबाबत माहिती देणे, शिक्षकांच्या कर्तव्यांचा पाठपुरावा करणे व त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे. अन्य अशैक्षणिक कामाचा बोजा शिक्षकावर पडणार नाही याचे सी सनियंत्रण करणे. बालकांची शंभर टक्के पटनोंदणी, शंभर टक्के उपस्थिती यामध्ये सातत्य राहील यासाठी दक्षता घेणे. शाळा मान्यतेसाठी निश्चित केलेले मानके, निकष यांच्या पालनाचे सनियंत्रण करणे. शाळाबाह्य व अपंग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे व शाळेत टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे, त्यांच्या अध्ययन सुविधांचे सनियंत्रण करणे, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करणे. शाळेतील मध्यान्ह भोजन कार्यक्रमाचे सनियंत्रण करणे. शाळेचे वार्षिक उत्पन्न खर्च लेखे तयार करणे. शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे. मुख्याध्यापकांच्या किरकोळ रजा मंजूर करणे, दीर्घ मुदतीच्या रजेची शिफारस करणे. निरुपयोगी साहित्य रुपये हजार एक हजार किमतीपर्यंतच्या साहित्याचा लिलाव करणे. शाळागृह, इतर शालेय बांधकाम किरकोळ व विशेष दुरुस्त्यासह देखरेख करणे. शिक्षकांची अनियमितता, गैरवर्तन, वारंवार अनुपस्थिती याबाबत शिक्षकांना समक्ष चर्चा करून लेखी स्वरूपात सूचना देणे व त्यांचे वर्तनात सुधारणा न झाल्यास त्याबाबतचा अहवाल संबंधित नियंत्रणेस पाठवणे. समितीच्या सदस्यांना प्रवास भत्ता, दैनिक भत्ता, बैठक भत्ता अनुज्ञेय असणार नाही. कोणत्याही प्रकारचा भत्ता मिळणार नाही. सदर शाळा व्यवस्थापन समितीस आवश्यक ते प्रशिक्षण, मार्गदर्शन करण्याची जबाबदारी संबंधित प्राधिकरणाची राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले असून सांकेतिक क्रमांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने हे परिपत्रक आलेले आहे. तर आपण या परिपत्रकानुसार दरवर्षी शाळा व्यवस्थापन समिती स्थापित करतो, त्या पद्धतीने कार्यही ती समिती करीत असते. तर शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन कधी होते, किती वर्षांनी होते, त्यामध्ये कोणते बदल होतात ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.